संजय राऊत सुद्धा उपस्थित होते, सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. राज्यातली विधानसभा निवडणूक जी झाली त्यामध्ये जो निकाल लागला त्यामध्ये अतिरिक्त मतदान जे झालेलं आहे ते नेमकं कोणाचं, त्याचे नाव पत्ते निवडणूक आयोगाने लवकरात लवकर त्याची माहिती द्यावी अशी मागणी पुन्हा एकदा त्यांनी पत्रकार परिषदेद्वारे केली.
मला वाटतं तीच तीच कॅसेट रिवाइंड करण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडीने तीच कॅसेट वाजवली, तीच कॅसेट नव्यानं राहुल गांधी, सुप्रियाजी आणि संजय राऊतांना बाजूला बसून वाजवत आहेत. मला वाटतं राजकारणातला पोरकटपणा या निमित्तानं दिसून येतोय, कारण या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं भूमिका स्पष्ट केली, तपशीलवार खुलासा दिलाय, उत्तर दिलंय आणि या उपर त्यांचे प्रश्न जे आहेत त्याला निवडणूक आयोग निश्चितच समर्पक अशा प्रकारचा खुलासा उत्तर त्या ठिकाणी देईल. साप साप म्हणत भुई थोपटण्याचा प्रकार आहे, त्यांना सूर सापडत नाही, दिशा सापडत नाही, पक्षाची वाताहत होते, त्याकडे लक्ष देऊन पुन्हा उभं राहायची हिंमत अवसान गळालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता EVM तेच तेच विषय त्याच त्याच कॅसेट पुन्हा वाजवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आता लोकांना तुमच्या ह्या नौटंकीची सवय झाली, लोक सिरियसली तुमच्या या विषयाला घेत नाहीत, घेणार नाहीत.
संजय राऊत बोलतायत की महाराष्ट्राचा जो हा पॅटर्न आहे वाढलेल्या मतदारांचा आणि बदललेल्या निकालाचा, तो दिल्लीत सुद्धा दिसू शकतो. कुठेतरी दिल्लीतला पराभव दिसतोय का?
मला वाटतं दिल्लीतला पराभव त्या ठिकाणी स्पष्ट त्यांना दिसतोय आणि पराभवाची मानसिकता आत्ताच करून त्याचं विश्लेषण त्या ठिकाणी करण्यासाठी ग्राउंड बनवण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणजे अगोदर आम्ही बोललो होतो ते खरं झालं अशा प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. परंतु दिल्लीची जनता भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी बहुमत देईल आणि तिथल्या विकासासाठी पुन्हा एकदा दालन खुलं होईल. संजय राऊत, राहुल गांधी यांना अपयश दिसतंय. संजय राऊतांचा तर पक्षच नाही तिथे, उमेदवारच नाहीत, परंतु उरलं सुरलं अस्तित्व काँग्रेस आईचं संपुष्टात येईल. त्यामुळे अगोदरच पूर्वतयारी उद्याच्या विश्लेषणाची आज त्यांनी सुरू केली.
करुणा मुंडे असं म्हणतात की धनंजय मुंडेंना पाठिंबा जो आहे तो भाजपचा आहे, त्यामुळे त्यांचा राजीनामा घेतला जात नाही किंवा त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही. थेट भाजपवरती त्यांनी इशारा केला.
भाजप अशा प्रकारच्या गोष्टी करत नाही.
भाजप सच्चाईच्या बाजूनं, सत्याच्या बाजूनं उभी राहते. जो सत्य आहे, ज्याची बाजू खरी आहे, त्यामागे भाजप असतं. हा घरगुती त्यांचा प्रश्न आहे. जिथं सत्य आणि सच्चाईची बाजू घ्यायची असेल तिकडे सरकार भूमिका घेईल, योग्य ती दखल त्या संदर्भात घेईल.
सुप्रियाताई म्हणतात की राज ठाकरेंनी देखील या सगळ्या संदर्भामध्ये आहे ते प्रश्न उपस्थित केलेला आहे.
आता सुप्रिया ताईंना राज ठाकरेंच्या वक्तव्याचा आधार वाटला आहे. एकेकाळी पवारसाहेब, सुप्रियाताई राज ठाकरे साहेबांच्या भूमिकेवर काय काय बोललेत ते जरा मागच्या वक्तव्यांकडे आपण लक्ष दिल्यावर दिसून येईल. बुडत्याला काडीचा आधार आता स्वतः त्या ठिकाणी बुडताना दिसत आहेत. अशात त्या ठिकाणी त्यांना आधार राज ठाकरे साहेबांच्या वक्तव्याचा वाटतोय.
अरविंद सावंत असे म्हणतायत की महिला आयोग या संपूर्ण बीड प्रकरणात दखल का घेत नाही, महिला आयोग यावरती आवाज का उठवत नाही, असे त्यांनी.
मला वाटतं सगळ्या यंत्रणांनी त्यामध्ये लक्ष घातलंय, महिला आयोगाने त्या ठिकाणी लक्ष घातलंय, भूमिका घेतलेली आहे. संजय राऊत TV समोर बोलण्यापलीकडे या गोष्टींची माहिती घेत नाहीत आणि त्यांना कुणी कुणी लक्ष घालावंसं वाटत असेल तर ते खासदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी त्या त्या अथॉरिटीकडे पत्र दिलं, त्या त्या यंत्रणा लक्ष घालून त्यांच्या त्या पत्राचा सन्मान करतील. परंतु त्यांना प्रश्नाचं उत्तर नको आहे, केवळ मीडियासमोर सनसनाटी करायची, आपण मीडियात चर्चेत राहायचं, त्यांना समस्या सुटण्याशी काही देणं घेणं नाही.
जितेंद्र आव्हाड यांनी गंभीर आरोप केला की बदलापूर प्रकरणातील आरोपी जो अक्षय शिंदे होता त्याचा एन्काउंटर केलेला आहे, तो खोटा असल्याचं आता अहवालामध्ये सिद्ध झालेला आहे. दरम्यान अक्षय शिंदेच्या आई वडिलांनी मात्र न्यायालयातून माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मला वाटतं जेव्हा ही घटना घडली त्यावेळेला महाराष्ट्रात आक्रोश होता. हीच लोकं त्यावेळेला कारवाईची कठोर मागणी करत होती आणि आता दुर्दैव आहे की अशा नराधमाच्या मागे उभं राहण्याचं पाप ही लोकं करतायत. यावरून यांची मनोवृत्ती काय आहे याही गोष्टीचं राजकारण करण्यात इंटरेस्ट आहे. आरोपींना त्या ठिकाणी कठोर कारवाई करून अशा घटना होऊ नयेत याच्याशी त्यांना देणं घेणं नाही, हे पुन्हा एकदा स्पष्ट होते.
भाऊ, लाडकी बहीण योजनेतले लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती एका महिन्यात.